नमस्कार मित्रो, आज आपण साहित्यशास्त्र 1 घटक 3आ ह्या घटकाचा आज आपण काही प्रश्न स्वरूपात हा घटक समजून घेणार आहोत. ह्या घटकातले काही महत्त्वाचे टॉपिक्सवरती काही प्रश्न आलेले आहेत, ते आपण त्यांचा अभ्यास करणार आहोत, जेणेकरून प्रश्न स्वरूपात जर आपण घटक समजून घेतला तर परीक्षेच्या वेळेस आपल्याला त्याचा चांगलाच फायदा होईल. तर साहित्यशास्त्र MA मराठीमधील साहित्यशास्त्र घटक 3आ सेमिस्टर 1 मुंबई युनिव्हर्सिटी, मुंबई विद्यापीठ. ओके, तर दीर्घ उत्तरी प्रश्न आहेत. साहित्याच्या निर्मिती प्रक्रियेत प्रतिभा या घटकाचे महत्त्व स्पष्ट करा. साहित्य निर्मिती ही एक सर्जनशील प्रक्रिया आहे. या प्रक्रियेत कवी आणि लेखकाच्या अंतर्मनातील भावना, विचार, अनुभूती यांचे कलात्मक रूपांतरण होते. या रूपांतरासाठी प्रतिभा हा घटक अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. प्रतिभा म्हणजे नवीन मौलिक कल्पना सुचवण्याची आणि त्या प्रभावीपणे व्यक्त करण्याची अंतर्गत शक्ती होय. प्रतिभेमुळे कवी साध्या घटनांनाही कलात्मक रूप देतो. अभिनव गुप्त यांच्या मते प्रतिभा ही अपूर्व वस्तू निर्माण करण्याची क्षमता आहे. अनुभव गुप्ता यांचं मत काय आहे? तर प्रतिभा ही अपूर्व वस्तू निर्माण करण्याची क्षमता आहे. हेमचंद्र यांनी प्रतिभेला नवोन्मेषशालीन प्रज्ञा असं म्हटलेलं आहे. हेमचंद्र यांनी काय म्हटलं आहे? प्रतिभेला नवोन्मेषशालीन प्रज्ञा असं म्हटलेलं आहे. म्हणून प्रतिभा ही साहित्य निर्मितीची आत्मा मानली गेली आहे. तिच्याशिवाय शब्द, अर्थ, रस, अलंकार हे सर्व निष्प्रभ आहेत. आता प्रतिभाची महत्त्वाची भूमिका आपल्याला दिसून येते साहित्य निर्मितीमध्ये. प्रतिभा असेल तरच ती साहित्य निर्मिती चांगल्या प्रकारे जडणघडण होईल, निर्मिती होईल त्या साहित्य प्रक्रियेची. तर साहित्य निर्मितीमध्ये प्रतिभा ही एक सर्जनशील प्रक्रिया, साहित्य मुळातच एक सर्जनशील प्रक्रिया आहे. ती प्रतिभेवरती अवलंबून आहे असं आपल्याला दिसून येतं. प्रतिभा जर असेल आपल्यामध्ये तरच ती साहित्य निर्मिती चांगल्या प्रकारे होईल. तर कवी आणि लेखकाच्या अंतर्मनातील ज्या भावना, विचार, अनुभूती यांचे कलात्मक रूपांतरण प्रतिभा करून देत असते. रूपांतर होण्यासाठी, या रूपांतरासाठी प्रतिभाचा फार मोठा महत्त्वाचा भाग मानला जातो. प्रतिभा म्हणजे नवीन मौलिक कल्पना सुचवण्याचे आणि त्या प्रभावीपणे व्यक्त करण्याची अंतर्गत शक्ती आहे. प्रतिभा एक अशी अंतर्गत शक्ती आहे माणसामधली, ती नवीन कल्पना, नवीन आणि मौलिक कल्पना ज्या सुचतात त्यांना प्रभावीपणे व्यक्त करण्याची एक अंतर्गत शक्ती आहे. प्रतिभेमुळे कवी साध्या घटनांनाही कलात्मक रूप देतो. जर आपल्यामध्ये जर प्रतिभा असेल तर त्या प्रतिभामुळे प्रतिभेमुळे आपण साध्या घटनांनाही कलात्मक रूप देतो. पुढे अभिनव गुप्त यांच्या मते काय, प्रतिभा ही अपूर्व वस्तू निर्माण करण्याची क्षमता आहे. अभिनव गुप्त यांनी काय म्हटलं आहे, तर प्रतिभा ही अपूर्व वस्तू निर्माण करण्याची क्षमता आहे. तर पुढे हेमचंद्र यांच्या प्रतिभेला काय म्हटलेलं आहे, ते नव नवो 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 नव नवो उन्मेषणशालीन प्रज्ञा असं म्हटलेलं आहे. म्हणूनच प्रतिभा ही साहित्य निर्मितीची आत्मा असं म्हटलं जातं आहे. प्रतिभेला काय म्हटलेलं आहे, साहित्य निर्मितीमध्ये आत्मा असं म्हटले जाते. तिच्याशिवाय शब्द, अर्थ, रस, अलंकार हे सर्व निष्प्रभ आहेत. म्हणून प्रतिभा ही साहित्य निर्मितीतील फार महत्त्वाचा घटक आहे. पुढे भारतीय साहित्य मीमांसकांनी प्रतिभेबद्दल मांडलेली विविध मतमतांतरे स्पष्ट करा. भारतीय साहित्य मीमांसकांनी प्रतिभेबद्दल वेगवेगळ्या संकल्पना मांडलेल्या आहेत, त्या समजून घेऊया. भरतमुनींनी काय मांडलेलं आहे विचार संकल्पना, तर काव्यनिर्मिती ही अंतःप्रेरणेने होते, ही प्रेरणा म्हणजेच प्रतिभा होय. प्रतिभा काय आहे, की काव्यनिर्मिती ही अंतःप्रेरणाने होते आणि ती प्रेरणा म्हणजे काय, प्रतिभा होय. पुढे दंडी यांनी काय म्हटलेलं आहे की प्रतिभा ही पूर्वजन्मीच्या संस्काराचा परिणाम आहे, ती प्रयत्नांनी मिळत नाही. प्रतिभा काय आहे, दंडी यांच्या मतानुसार प्रतिभा ही काय आहे, ही पूर्वजन्मीच्या संस्कार, जे आपल्याला पूर्वजन्मी जे आपल्यावरती संस्कार झालेले आहेत त्यांचा परिणाम आहे आणि ती त्या प्रयत्नांनी, ती प्रयत्नांनी मिळत नाही, तर ही पूर्वजन्मीच्या संस्कारांमुळे आपल्याला मिळते असं दंडी यांचं मत आहे. मम्मट यांचं काय मत आहे की प्रतिभा ही काव्यनिर्मितीचे मूळ कारण असून ती जन्मजात असते. मम्मट काय म्हणतात की प्रतिभा ही काव्यनिर्मितीचे मूळ कारण आहे असून ती जन्मजात असते. प्रतिभा काय ही जन्मजात असणारी एक शक्ती आहे, ती अशीच आपल्याला प्रयत्नाने किंवा शिकून येत नाही. तर काव्यनिर्मितीचे मूळ कारण ही असून ती जन्मजात असते. हेमचंद्र यांनी काय म्हटलं आहे, नव नव नवो उन्मेषांशालीन प्रज्ञा आहे, म्हणजेच प्रतिभा म्हणजे नवनिर्मितीची शक्ती आहे. हेमचंद्र यांचं मत काय आहे की नवनिर्माण निर्मितीची शक्ती म्हणजे प्रतिभा होय. अभिनव गुप्त काय म्हणतात की अपूर्व वस्तू निर्माण क्षमता प्रज्ञा. अभिनव गुप्तांनी काय म्हटलेलं आहे, प्रतिभा हे काय आहे, ते अपूर्व वस्तू निर्माण क्षमता क्षमा प्रज्ञा म्हणजेच काय, तर प्रतिभा अपूर्व वस्तू निर्माण करण्याची क्षमता असलेली आहे. प्रतिभा काहीतरी अद्वितीय निर्माण करण्याची बुद्धी म्हणजेच काय, प्रतिभा काय तर काहीतरी अद्वितीय निर्माण, काहीतरी वेगळं जे नाही आहे, जे जगावेगळं आहे ते निर्माण करण्याची बुद्धी म्हणजे प्रतिभा होय. रुद्रट यांचं मत काय, योग्य शब्दरचना सौंदर्यपूर्ण अभिव्यक्तीसाठी प्रतिभा आवश्यक आहे. जर एखाद्या साहित्यकृतीची योग्य शब्दरचना करायची असेल, सौंदर्यपूर्ण व कलात्मक रूपक द्यायचं असेल, त्या अभिव्यक्तीसाठी, त्या साहित्यासाठी प्रतिभा हा घटक फार आवश्यक आहे.
भट्टतोत काय म्हणतात? भट्टतोत कवीची वर्णनशक्ती म्हणजे प्रतिभा. भट्टोत यांनी काय म्हटलं आहे की कवीची वर्णनशक्ती, जे कवी कवितेमध्ये जे वर्णन करतो त्या शक्तीलाच प्रतिभा असं म्हटलेलं आहे भट्टोतांनी. या सर्व मतातून प्रतिभा ही साहित्य निर्मितीची प्रमुख प्रेरक शक्ती आहे असे स्पष्ट होते. म्हणजे आपण ह्या आता जे सगळ्या विचारवंतांचे आपण जे मत पाहिले त्या मतांवरून कळतंय की आपल्याला प्रतिभा ही फार महत्त्वाचा घटक आहे. प्रतिभा नसेल तर ती साहित्य निर्मिती होणं कठीण आहे. तर ही प्रेरक शक्ती आहे असं स्पष्ट होते. पुढचा प्रश्न आहे, साहित्य निर्मितीचे जनक कारण म्हणून प्रतिभेचे स्वरूप व कार्य सविस्तर लिहा. साहित्य निर्मितीचे चार घटक मानले आहेत: प्रतिभा, अभ्यास, साधना आणि रचना. साहित्यामध्ये काय मानलेलं आहे? चार. साहित्य निर्मितीमध्ये काय मानलेले आहेत? चार घटक महत्त्वाचे आहेत साहित्य निर्मितीमध्ये: प्रतिभा, अभ्यास, साधना आणि रचना. यापैकी प्रतिभा हे जनक कारण आहे, म्हणजेच मूल कारण आहे. त्याचं स्वरूप काय आहे? तर प्रतिभा म्हणजे अशी अंतःप्रेरक शक्ती जी कवीला नवसर्जनासाठी प्रवृत्त करते. प्रतिभा ही अशी अंतर्प्रेरक शक्ती आहे जी कवीला नवसर्जनासाठी प्रवृत्त करत असते. ती कवीच्या बुद्धीला कल्पनाशक्ती, विचारशक्ती आणि संवेदनशीलता देते. ती कवीला काय देते? कवीच्या बुद्धीला काय देते? कल्पनाशक्ती देते, विचारशक्ती देते आणि संवेदनशीलता देते आणि त्यातूनच साहित्य निर्मिती होण्यास मदत होते. त्यालाच प्रतिभा म्हटलेलं आहे. कार्य काय? नवनवीन कल्पना, दृष्टिकोन प्रदान करणे, भावनांना कलात्मक रूप देणे, विषयाला अनोखी अभिव्यक्ती देणे, रसोत्पत्तीला चालना देणे. त्यामुळे प्रतिभाविना साहित्य निर्मिती अशक्य आहे. तर आता ह्या प्रतिभेचं कार्य काय आहे? कार्य काय सांगितलं ह्यांनी की नवीन नवीन कल्पना आणि दृष्टिकोन प्रदान करणे कवीला, लेखकाला. भावना, ज्या भावना आहेत त्यांना कलात्मक रूप देणे. जो लेखक भावना किंवा कवी जे भावना व्यक्त करतो त्यांना कलात्मक रूप देण्याचं काम प्रतिभा करते. तसेच विषयाला अनोखी अभिव्यक्ती देणे. जो विषय आहे, जो विषय निवडलेला आहे, ज्या विषयावर लेखन चाललं आहे त्या विषयाला एक अनोखी, एक वेगळीच, एक अभूत अशी अभिव्यक्ती देणे. रसोत्पत्तीला चालना देणे. मग ती रसोत्पत्ती ज्या साहित्यातून, कवितेतून जो रस निघतोय त्याला चालना देणे. त्यामुळे प्रतिभेविना साहित्य निर्मिती ही अशक्य आहे असं आपण म्हणू शकतो. चौथा प्रश्न, साहित्य निर्मिती प्रक्रियेचा विचार भारतीय परंपरेतील साहित्य मीमांसकांनी कसा केला ते स्पष्ट करा. भारतीय मीमांसकांनी काव्य निर्मितीला दैवी प्रेरणा मानली. भारतीय मीमांसकांनी काय मानली की काव्य निर्मितीला दैवी प्रेरणा मानले. भरतमुनी, भामह, दंडी, अभिनवगुप्त, मम्मट, हेमचंद्र आदी या सगळ्या कवींनी काव्यनिर्मितीच्या प्रक्रियेत प्रतिभा हा प्रमुख घटक मानला. भरतमुनींनी रसनिर्मिती आणि भावनांचे संयोग हे प्रतिभेचे कार्य आहे असे मानले.
साहित्य निर्मितीमध्ये प्रक्रियेचा विचार भारतीय परंपरेतील साहित्यमीमांसकांनी कसा केला ते स्पष्ट करा. भरतमुनी, भामह, दंडी, अभिनवगुप्त, मम्मट, हेमचंद्र आदींनी साहित्य निर्मितीची प्रक्रियेत प्रतिभा हा प्रमुख घटक मानला. भरतमुनीने रसनिर्मिती आणि भावनांचे संयोग हे प्रतिभेचे कार्य आहे असे मानले. भरतमुनीने काय मानलं तर रसनिर्मिती आणि भावनांचे संयोग हेच प्रतिभेचं कार्य आहे असं भरतमुनीने मांडलं. दंडी यांनी काय म्हटलं? प्रतिभा ही पूर्वजन्मीच्या संस्कारामुळेच निर्माण होते असं दंडी यांचं मत आहे की प्रतिभा ही पूर्वजन्मीचे आपल्यावर संस्कार झालेले आहेत त्यातूनच आपल्याला प्रतिभा मिळते, हे दंडी यांचं मत आहे. अनुभव गुप्ता यांचं मत काय आहे? ते अपूर्व वस्तू निर्माण करण्याची क्षमता म्हणजेच प्रतिभा. एक अपूर्व, एक अद्भुत वस्तू निर्माण करण्याची क्षमता म्हणजेच अनोखी वस्तू निर्माण करण्याची क्षमता म्हणजे प्रतिभा आहे असं अभिनव गुप्ता यांचं म्हणणं आहे. हेमचंद्र यांनी काय म्हटलं तर नवीन कल्पनांना सर्जन करणारी प्रज्ञा म्हणजेच प्रतिभा होय. ज्या नवीन कल्पना आपल्यामध्ये येतात त्यांना सर्जन करणारी जी शक्ती आहे, प्रज्ञा आहे, तिलाच प्रतिभा म्हटलेलं आहे. या सर्वांच्या मते प्रतिभा ही साहित्य निर्मितीची आत्मा असून तीच कवीला अनोखे, अर्थपूर्ण आणि रसपूर्ण काव्य निर्माण करण्यास प्रवृत्त करते हे स्पष्ट होते. या सर्वांच्या मते एवढं तरी आपल्याला कळतं आहे की प्रतिभा ही हे साहित्य निर्मितीची आत्मा असून तीच कवीला अनोखे, अर्थपूर्ण आणि रसपूर्ण काव्य निर्माण करण्यास प्रवृत्त करत असते. पुढे प्रश्न 5, संस्कृत आणि प्राकृत परंपरेत प्रतिभेबद्दल मांडलेली विविध मते थोडक्यात स्पष्ट करा. संस्कृत आणि प्राकृत परंपरेत प्रतिभेबद्दल मांडलेली विविध मते स्पष्ट करा. संस्कृत परंपरेत भरत, भामह, दंडी, मम्मट, अभिनवगुप्त, हेमचंद्र, जगन्नाथ आदींनी प्रतिभा ही काव्य निर्मितीची मूलभूत शक्ती असल्याचे मानले. ते भरत, भामह, दंड, मम्मट, अभिनवगुप्त, हेमचंद्र, जगन्नाथ आदींनी प्रतिभा ही काव्यनिर्मितीची मूलभूत शक्ती असल्याचे मानले. काय मानलं तर मूलभूत शक्ती असं मानलं यांनी. यांच्यामध्ये ती जन्मजात असून देवकृपेने किंवा संस्कारामुळे प्राप्त होते असं हे संस्कृत परंपरेत मत आहे, ह्या अभ्यासकांचं मत आहे. प्राकृत परंपरेत काय, तर प्राकृत परंपरेमध्ये कोणते अभ्यासक होते, विचारवंत होते? ते अश्वघोष, दिग्मा, धर्मकीर्ती यांसारख्या तत्त्वज्ञानांनी प्रतिभेला मनाची सर्जनशील शक्ती म्हटलेलं आहे. यांनी काय म्हटलेलं आहे प्राकृत परंपरेत? तर प्रतिभा ही मनाची सर्जनशक्ती आहे, सर्जनशील शक्ती आहे असं म्हटलेलं आहे. धर्मकीर्ती म्हणतात प्रतिभा म्हणजे विषयाचे गूढ स्वरूप व ओळखण्याची बुद्धी होय. धर्मकीर्ती काय म्हणतात? तर प्रतिभा म्हणजे काय? तर विषयाचे, जो विषय निवडला त्याचे गूढ स्वरूप ओळखण्याची बुद्धी म्हणजेच प्रतिभा होय. आता पुढे काही टिपा आल्यात. प्रतिभावरती टिपा आहेत. अर्थ, स्वरूप. प्रतिभा म्हणजे कवीच्या मनातील जी सर्जनशील प्रेरणा आहे, जी जीवन आणि अपूर्व निर्माण करू शकते, ती जन्मजात असून तिच्या आधारे कवी काव्यनिर्मिती करतो. आता प्रतिभेची वैशिष्ट्ये काय आहेत? मौलिकता, कल्पनाशक्ती, भावनांची तीव्रता, विषयातील नाविन्य, कलात्मक अभिव्यक्ती हे प्रतिभेचे वैशिष्ट्य आहेत. पुढे तीन टिपा. नवोन्मेषशालीन प्रतिज्ञा म्हणजे प्रतिभा. हेमचंद्रांच्या मते नवनवीन कल्पना, दृष्टिकोन निर्माण करणारी बुद्धी म्हणजे प्रतिभा होय. ही सर्जनशील प्रज्ञा कवीला जुन्या विषयालाही नव्या रूपात सादर करण्याची क्षमता देते. टीप 4, अपूर्व वस्तू निर्माण क्षमा प्रज्ञा म्हणजे प्रतिभा. अभिनवगुप्त यांचं विचार आहे ते. अभिनवगुप्त यांनी प्रतिभेला अपूर्व वस्तू निर्माण करण्याची क्षमता असे म्हटलेलं आहे. म्हणजेच कवी जेव्हा काहीतरी पूर्ण नवीन आणि अनोखे स्वीकारतो, ती प्रेरणा म्हणजे प्रतिभा होय. धर्मकीर्ती यांचं काय मत आहे प्रतिभेबद्दल? तर विचार धर्मकीर्ती यांच्यामध्ये प्रतिभा म्हणजे ज्ञान आणि कल्पनाशक्तीचा एकत्रित प्रभाव. तो कवीला विषयाचे गूढ स्वरूप ते कलात्मक पद्धतीने व्यक्त करण्याची शक्ती देते. तर आज आपण हा प्रतिभेवरती जो घटक आलेला आहे भारतीय परंपरेतील, तो आपण चांगला अभ्यासलेला आहे. साहित्य निर्मितीतील प्रतिभा, ह्या प्रतिभेचं काय महत्त्व आहे आणि कशी प्रतिभाविना साहित्य अपूर्ण आहे, राहू शकते, हे आपण आज पाहिलेलं आहे. तर आज आपण ह्या घटक इथे संपवलेला आहे. पुढील घटकामध्ये, व्हिडिओमध्ये पुढच्या घटकाचा अभ्यास करूया. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.